नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत शहादा तालुक्यातील कलसाडी या गावात. या गावामध्ये आज संत रामपालजी महाराज यांचा सत्संग सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्संग सोहळ्यापूर्वी या ठिकाणी कशी व्यवस्था असते आपण ते पाहूया. बरेचसे भगत समुदाय या ठिकाणी अनेक रस्त्यावरून येतात. रस्त्यावरून येत असताना त्यांना संबंधित ठिकाणाचा मार्ग कळावा या उद्देशाने या ठिकाणी सेवेदार आपली सेवा रस्त्याच्या कडेला उभे राहून देत आहेत. आपण अशा सेवेदारांशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
श्रावणदास.
आपण या ठिकाणी हा जो हातामध्ये झेंडा पकडलेला आहे, हा झेंडा आपण कशासाठी पकडलेला आहे?
हे आमच्या गुरुजींची सेवा लागलेली आहे. सद्गुरू रामपालजी महाराज इथं सत्संगाचा कार्यक्रम आहे. तर भाविक भाविक जण येणार आहे, त्यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही इथं उभे आहेत.
यांच्या मतानुसार असं त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे की अनेक रस्त्यावरून आमचे जे भगत समुदायातील लोक आहेत ते येतात आणि त्यांना संबंधित स्थळाचा मार्ग दिसावा म्हणून आम्ही झेंडे या ठिकाणी घेऊन उभे आहोत. त्यांना या ठिकाणी कळतं की झेंडे घेणारे आपलेच भगतगण आहेत, ते आपल्याला सांगतील की नेमकं ठिकाण कोणतं आहे, यासाठीच हे या ठिकाणी उपस्थित आहे. चला आपण पुन्हा एखाद्या भक्ताशी चर्चा करूया. आपण हा जो झेंडा घेऊन या ठिकाणी उभे आहात, कशासाठी उभे आहात?
आम्ही सद्गुरू रामपालजी महाराज जी के सेवासाठी इथं उभे आहेत.
आपण उभे राहून हा झेंडा घेऊन लोकांना काय दर्शवित आहात?
आम्ही लोकांना दर्शवतोय इथं आज सद्गुरू रामपालजी महाराज जी का सत्संग आहे आज, त्यामुळे आम्ही इथं सेवासाठी उभे आहेत. पार्किंग सेवा आहे आमची. हा का पार इकडं मग पाठवायला आम्ही जाते सेवा.
बघा, या ठिकाणी बरेचसे भगतजन उभे आहेत, सेवेदार उभे आहेत. त्यांच्या मतानुसार त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही हा जो झेंडा घेऊन उभे आहोत हा पार्किंगसाठी घेऊन उभे आहोत. पार्किंग सेवा आम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आम्ही संबंधित भक्तांना इच्छित स्थळी जाण्यासाठी रस्ता देखील दाखवतो. चला आपण पुन्हा एखाद्या भक्ताशी या संबंधी चर्चा करूया. ठिकाणी आता ज्या ठिकाणी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग चालू आहे त्या प्रवेशद्वाराकडे आपण जाऊया.
आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी संत रामपालजी महाराज यांचा सत्संग सोहळा सुरू आहे त्या सत्संग सोहळ्याच्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी पुस्तकांचा स्टॉल मांडलेला दिसतोय. हा पुस्तकांचा स्टॉल या ठिकाणी किती किमतीत आपल्याला पुस्तकं मिळत आहेत. अनेक भाविक येत आहेत, जात आहेत. अनेक भाविक या ठिकाणाहून पुस्तक देखील नेत आहेत. या पुस्तकांचा उद्देश काय, या पुस्तकामध्ये काय गूढ लपलेलं आहे हे आपण या ठिकाणी भक्तांकडनं जाणून घेऊया. काय नाव आपलं?
वेणुदास.
आपण या ठिकाणी पुस्तकं घेऊन बसलेले आहात. पुस्तकं आपण बघत जणांना देत आहेत. या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे?
महाराजचे धार्मिक पुस्तक.
या पुस्तकांमध्ये ज्याचं नाव आहे ज्ञानगंगा, त्याचबरोबर गीता तुझे ज्ञान अमृत, जीने की राह असे वेगवेगळे पुस्तकं आपल्याला दिसत आहेत. हे पुस्तकं घेतल्यानंतर इतर लोकांना या पुस्तकातून काय ज्ञान मिळणार आहे?
हे सर्व लोकांना हे ज्ञान मिळणार आहे की आपण देवी देवतांची भक्ती करून ही आपण कसं दुःखी आहोत, नाही भेटत, याचा सर्व लिहिलेलं आहे.
या ठिकाणी भक्तांचं म्हणणं आहे की हे पुस्तक अनेक लोकांना दिशा दाखवणार आहे. या पुस्तकामध्ये आपण भक्ती करून सुखी का नाही, त्यावर उपाय काय, असे विविध प्रश्नांचं अवलोकन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण यांना या पुस्तकाच्या किमतीविषयी विचारूया. या पुस्तकाची किंमत काय?
याची किंमत तर जास्त आहे, पण हे आश्रममधून फक्त वीस रुपये अशी किंमत लोकांसाठी दिलेली आहे आमच्या गुरुजींनी.
असं ऐकण्यात येतं की गुरुजींच्या माध्यमातून टीव्हीवर जे सत्संग कार्यक्रम चालतात त्या सत्संग कार्यक्रमामध्ये खाली एक पट्टी चालते आणि त्या पट्टीवर जर एस एम एस केला तर हे पुस्तक मोफत देखील दिलं जातं. परंतु या ठिकाणी याचं मूल्य वीस रुपये आकारण्यात आलेलं आहे, असं का?
असे आमच्या गुरुजींचं म्हणणं आहे की हे पुस्तक म्हणजे घरोघरी पोचण्याच्या त्यांचा सस्ता म्हणजे जो ज्यांना जास्त किंमत नाही दिलेली आहे
यांचं म्हणणं आहे की या पुस्तकांना आम्ही किंमत आकारलेली नाही, सेवा मूल्य म्हणून वीस रुपये आकारण्यात आलेले आहेत. वीस रुपये आकारण्यामागची लोकांना जर मोफत पुस्तकं या ठिकाणी देण्यात आली तर पुस्तक घेतल्यानंतर ते लोक ते पुस्तक एखाद्या कोपऱ्यामध्ये देऊन देतात किंवा ठेवून देतात आणि त्या पुस्तकाची त्यांच्या लेखी किंमत राहत नाही. परंतु जर वीस रुपये किंमत आकारली तर पैसे आपण त्या पुस्तकासाठी मोजले आहेत या उद्देशाने तो समोरचा व्यक्ती ते पुस्तक वाचत असतो आणि त्याचमुळे या पुस्तकांचं वीस रुपये मूल्य या ठिकाणी आकारण्यात आलं आहे. बरेच भगत आपल्याजवळ उपस्थित आहेत, कार्यक्रम मध्ये चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये काही लोक या ठिकाणी वेगवेगळ्या सेवा देत आहेत. आपण अशाच एका सेवेकऱ्यांकडनं या ठिकाणी जाणून घेणार आहोत की आपण कशाची सेवा या ठिकाणी देत आहात. आपलं नाव काय?
रुपेश दास.
आपण याच ठिकाणी असतात का?
नाही, काथर्दे खुर्द.
मग आपण या ठिकाणी कशाची सेवा देऊ करत आहात?
चहा आणि बिस्किट ही सेवा देतो.
चहा बिस्किट या येथे प्रत्येक भाविकाला दिलं जातं का?
हो, प्रत्येक भाविकाला.
त्याचबरोबर समजा इतर गावातून कोणीतरी वेगळंच आलं तर त्याला देखील दिलं जातं का?
हो, सर्वांना समभाव आहे इथं.
मग हे जे चहा बिस्किट दिलं जातं या चहा बिस्किटासाठी काही पैसे आकारले जातात का?
नाही, एक रुपया पण नाही.
तुमचं जे गुरुजीचं ज्ञान आहे या ज्ञानामध्ये आणि इतर ज्ञानामध्ये काय फरक आहे सांगता येईल का?
गुरुजींचं ज्ञान एकच आहे की द- जीव हमारी जाती है, धर्म नहीं कोई न्यारा. बस हेच महत्वाचं एक ज्ञान आहे गुरुजी.
या ठिकाणी रुपेश भाई आपल्याला सांगतायत की गुरुजींचं म्हणणं असं आहे की जीव हमारी जाती है, मानव धर्म हमारा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, धर्म नहीं कोई न्यारा. आमचा हे जे गुरुजींचं या ठिकाणी ज्ञान चालू आहे हे सर्वांसाठी सारखं आहे. त्याच्यामुळे सर्व भाव भाविक किंवा गावातील लोक येऊन या ठिकाणी गुरुजींचं ज्ञान घेऊ शकतात. धन्यवाद. संत रामपालजी महाराजांचा जो कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमामध्ये आता दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक देण्यात आलेला आहे. या ब्रेकमध्ये चायराम सेवा चालू आहे. आपण चायराम सेवा करणाऱ्या भाविकांना विचारतो आहोत किंवा सेवेदारांना विचारतो आहोत की हे चायराम सेवा नेमकी काय आहे. काय नाव आपलं?
बापूदास.
आपण कशाची सेवा करत आहात?
चायराम भगतजी.
चायराम सेवा करत असताना आपण जी चहा देतात ती कप्पामध्ये देतात, एक वेळा देतात की दोन वेळा देतात?
आज जेवढे लागते तेवढे देतात भगतजी. वेळा.
एक वेळा, दोन वेळा, जेवढ्या वेळेस चहा लागली तेवढ्या वेळेस चहा या ठिकाणी दिला जातो. चहा सोबतच बिस्किट देखील दिलं जातं. बिस्किट देण्यासाठी सेवेदार आपल्या समोर उभे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
उत्तम दास.
आपण
सत साहेब.
आपण बिस्किट या ठिकाणी देत आहात. प्रत्येक भाविकाला आपण किती बिस्किट देऊ करतात?
भावक्याला जेवढे लागतील तेवढे बिस्किट आम्ही पुरवतो.
सुरुवातीला किती देतात?
सुरुवातीला चार देतो, नंतर अजून मागितले तर अजून देतो आम्ही भगतजीला.
हे निशुल्क आहे किंवा
शीश कैसे देना है? सिर सौंपा गुरुदेव को, सफल हुआ यो शीश, नितानंद इस चीज पर सात बसे जगदीश। फिर ये जरा कैसे है भाई, जो गुरु बचन पे डट के कट के फंद चौरासी के, भाई जो गुरु बचन पे डट के कट के फंद चौरासी।